नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी तुमचा होस्ट आणि दोस्त ओंकार भाटकर कोकण वास्तूच्या आपल्या नव्या कोऱ्या आपण स्वागत करतोय. आज आपण आलो गाव धामणसे, तालुका जिल्हा रत्नागिरी. मित्रांनो, समोर जो पाहता तो आहे आपला धामणसे गावचा बस स्टॉप आणि इथूनच साधारणपणे एक 500 मीटरवर धामणसे गाव आहे, जिथे आपल्याला बेसिक ग्रॉसरीच्या गोष्टी या नक्की मिळून जातील. आणि आता आपण जे उभे आहोत ते आहेत शाळेच्या पटांगणावर, अर्थात धामणसे गावची शाळा जी आहे ही आपण पाठीमागे बघू शकाल. आणि मित्रांनो, या शाळेला लागून असलेला पाठीमागचा आपला आता 76 गुंठ्याचा ॲग्रिकल्चर प्लॉट, पूर्णपणे 100% मातीचा प्लॉट आणि टेबल प्लॉट या ठिकाणी तुम्हाला शाळेला लागून मिळून जात आहे. मित्रांनो, सध्याच्या घडीला जागेमध्ये जंगली झाडं आहेत, त्यामुळे तुम्हाला जी पाहिजेत ती झाडं आपण ठेवू शकता आणि नवीन लागवड आपण अर्थात करू शकता, कारण अर्थात मातीचा प्लॉट आहे, अतिशय उत्तमरित्या सोनं देखील या जागेमध्ये आपण पिकवू शकता. मित्रांनो, या जागेचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे हा जो रस्ता आहे धामणसे गावचा, हा डांबरी रस्ता आपल्या प्लॉटला लागून आहे आणि रस्त्याच्या पलीकडे देखील आपली थोडीशी जागा गेली आहे आणि ती जागा आपल्या नदीला लागून आहे गावच्या, त्यामुळे पाण्याची देखील तुम्हाला चिंता करण्याची काहीच गरज नाही आहे. मित्रांनो, सध्याच्या वेळेला लाईटचं कनेक्शन प्लॉटच्या शेजारी उपलब्ध आहे. पाण्यासाठी विहीर किंवा बोरवेलची सोय करावी लागेल किंवा तुम्हाला नदीतून पाणी पाहिजे असेल तर देखील आपण नदीमधून पाणी हा पंप टाकून नक्कीच घेऊ शकता. आता पहिल्यांदा ड्रोनच्या माध्यमातून प्लॉट पाहून घेऊया आणि याविषयी सविस्तर देखील बोलूया.
तर मित्रांनो, आपण ड्रोनच्या माध्यमातून बघितलं की प्लॉट कसा सुंदर आहे आणि शाळेला लागून आहे. या व्यतिरिक्त डांबरी रस्ता देखील प्लॉटला लागून आहे. आणि अजून एक वैशिष्ट्य मी सुरुवातीला बोललो होतो ती म्हणजे आपल्या प्लॉटला नदी देखील लागून आहे. मित्रांनो, ऑलमोस्ट जवळपास बारमाही वाहणारी नदी आहे. पाणी थोडंफार कमी होतं उन्हाळ्यामध्ये, तरी देखील पाणी ह्या ठिकाणी 100% असतं. इथे मी तुम्हाला हा प्लॉट दाखवतोय, ही जागा दाखवतोय, याचं कारण देखील तसंच आहे. कारण रस्ता जो आहे, रस्त्याच्या डाव्या साईडला आपल्या 76 गुंठ्यापैकी साधारणपणे 72 गुंठ्याचा प्लॉट आहे आणि उरल्या 4 गुंठ्याचा प्लॉट हा रस्त्याच्या उजव्या साईडला आहे, जो आहे नदीला लागून. त्यामुळे ही जी पट्टी आहे साधारणपणे 3 ते 4 गुंठ्याची, या जागेमध्ये आपण बोरवेल करू शकता किंवा विहीर बांधू शकता, कारण नदीला लागून असल्यामुळे या ठिकाणी पाणी हे तुम्हाला उत्तमच लागणार आहे. आणि त्याहून पुढे सांगतोय, तुम्हाला इथे एखादा पंप हाऊस करायचं आहे तर देखील पंप हाऊस करून या नदीचा पाण्याचा वापर आपल्या घरासाठी, फार्महाऊससाठी नक्कीच करू शकता. मित्रांनो, हा आपला आहे गावचा डांबरी रस्ता धामणसे गावमधला. समोरचाच आहे तो आपला प्लॉट आहे. प्लॉट लागून शेजारी शाळा आहे आणि इथे बघू शकाल हा जो आहे हा गावचा बस स्टॉप आहे. मित्रांनो, इकडनं जवळचे बीचेस म्हणाल तर धामणसे बीच, आरेवारे बीच, नेवरे बीच साधारणपणे 10 किलोमीटरच्या रेडियसमध्ये आहे. हा जो रस्ता सरळ गेला आहे, वरती रस्ता गेला आहे, हा गणपतीपुळे जातो. साधारणपणे एक 8 ते 9 किलोमीटरवर गणपतीपुळे देवस्थान देखील तुम्हाला मिळून जात आहे. मित्रांनो, राहती वाडी वस्ती प्लॉटला लागून आहे आणि अर्थात खूप रिजनेबल किमतीमध्ये हा 76 गुंठ्याचा प्लॉट तुम्हाला मिळत आहे. मित्रांनो, या 76 गुंठ्या प्लॉटचं व्हॅल्युएशन समजून घेण्यापूर्वी एक गोष्ट जी महत्त्वाची आहे ती म्हणजे ही आहे शेत जमीन, ॲग्रिकल्चर प्रॉपर्टी. त्यामुळे ही जागा परचेस करण्यासाठी आपल्याकडे शेतकरी दाखला असणं गरजेचं आहे आणि तो जर नसेल तर फक्त वरील नंबरला फार्मर सर्टिफिकेट हा मेसेज करा आणि आपण लीगली ऑफिशियली शेतकरी कसे व्हाल याची पूर्ण माहिती तुम्हाला व्हॉट्सअपला नक्की मिळून जाईल. आणि जर शेतकरी असाल तर याचं व्हॅल्युएशन लगेच समजून घेऊया. या 76 गुंठा प्लॉटचं जे व्हॅल्युएशन जागा मालकांनी केलं आहे ते आहे 25 लाख रुपये, थोडंफार नक्कीच नेगोशिएबल. पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये असलेला आणि डांबरी रस्ता टच असलेला 100% हा मातीचा प्लॉट तुम्हाला आवडला असेल, घेण्याची इच्छा असेल तर हा व्हिडिओ वरील नंबरला व्हॉट्सअपला शेअर करा आणि या जागेची सर्व माहिती जाणून घ्या किंवा स्क्रीनवर जो नंबर दिसत आहे त्यावर कॉल करून आपली साईट व्हिजिट ही आपण शेड्यूल करू शकता. मित्रांनो, अजून एक गोष्ट, आपल्या कोकणवास्तूचं ऑफिशियल टेलिग्राम चॅनल आहे ज्यावर कोकणातल्या प्रॉपर्टीची सर्व माहिती दररोज असते. त्यामुळे त्या गोष्टींची, त्या प्रॉपर्टीची माहिती मिस न करण्यासाठी मी तुम्हाला खालती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक देत आहे आपल्या टेलिग्राम चॅनलची, त्यावर जॉईन करून आपण कोकणातल्या प्रॉपर्टीची माहिती घर बसल्या घेऊ शकता आपल्या मोबाईलवर. आपले कोकणवास्तूचे एपिसोड्स तुम्हाला कसे वाटतात, आवडत असतील तर फक्त हक्का लाईक करा आणि आपल्या चॅनलला न विसरता सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू एका नव्या एपिसोडसह, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.